टाकळी मानूर दरोडा प्रकरणी 6 आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेकडून अटक करण्यात आली असून यामध्ये एकूण 13 आरोपींचा समावेश असून आरोपींनी 7 गुन्ह्यांची कबुली दिली आहे.
टाकळी मानूर पाथर्डी येथील कुटुंबीय घरात झोपलेले असताना 20 ते 25 वयाचे अनोळखी 8 ते 10 इसमांनी घरात प्रवेश करून फिर्यादी आणि त्यांच्या कुटुंबियांना लाथाबुक्क्यांनी मारहाण करून सत्तूरचा धाक दाखवून घरातील 66,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने, रोख रक्कम आणि विविध कंपनींचे मोबाईल फोन चोरून नेले. याबाबत पाथर्डी पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यावेळी 3 पथके तयार करून या पथकास आरोपीचा शोध घेऊन गुन्हा उघडकीस आणण्याबाबत आवश्यक सूचना दिल्या. यावेळी तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळताच पाथर्डी या ठिकाणी सापळा लावला. यावेळी वर्णनाप्रमाणे पिकअप वाहन येताना दिसले याची खात्री होताच पथकाने या पिकअपला अडवले. यावेळी हौदात बसलेल्या इसमांपैकी 3 इसम गाडीतून उडी मारून पळून गेले आणि उर्वरित पोलीस अधिकारी आणि पोलीस अंमलदार यांनी पिकअप गाडीच्या केबिनमध्ये असलेले 3 आणि पाठीमागे हौदामध्ये बसलेले 2 इसम यांना ताब्यात घेतले आहे.
13 तारखेला पाथर्डी पोलीस स्टेशन हद्दीतील टाकळी मानूर येथे फिर्यादी बाबासाहेब ढाकणे व त्यांचे कुटुंबीय हे घरात झोपले असताना रात्री 1 ते 1.5 वाजेच्या सुमारास 8 ते 9 जणांनी घरात बळजबरीने प्रवेश करून त्यांना मारहाण करून त्यांच्या घरातून साधारण 60,000 रुपये रोख आणि इतर सोन्या चांदीचे दागिने हे हिसकावून नेलेले होते. त्याप्रमाणे पाथर्डी पोलीस स्टेशनला दरोड्याचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. गुन्हा हा गंभीर स्वरूपाचा असल्याने जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेशजी ओलासाहेब यांच्या सूचनेप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेला समांतर तपासाचे आदेश देण्यात आलेले होते. घटनास्थळी आम्ही तसंच पथकातील अधिकारी PSI Dhakrao Gore, API Thorat आणि स्टाफ यांनी घटनास्थळी भेट दिली होती. घटनास्थळी भेट दिल्यानंतर बीड जिल्ह्यातील शिरूर कासार येथेही त्या रात्री त्याच प्रकारचे घरफोडीचे गुन्हे घडलेले होते. सारासार अभ्यास करून दोघं तिघं घटनांची सांगड घालून आरोपींवरती लक्ष केंद्रित केलं असता संदीप बर्डे, राहणार वारणी, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड हा आणि याच्या साथीदारांनी हे मिळून गुन्हे केले असावेत असा संशय बळावला होता. त्याप्रमाणे त्याच्यावरती आणि त्याच्या साथीदारांवरती लक्ष केंद्रित केलेलं होतं. आज पथकाने एकूण 6 जणांना ते पिकअपमध्ये जात असताना ताब्यात घेतलेलं आहे. त्यांना विचारपूस करता त्याने टाकळी मानूर येथील गुन्हा केल्याची कबुली दिलेली आहे. तसेच एकूण साधारण पाथर्डीला या मागील महिन्यामध्ये दाखल जबरी चोरीचे 3 गुन्हे या टोळीकडून उघडकीस आलेले आहेत. 6 जणांना आपण ताब्यात घेतलेला असून एकूण 13 जणांचा सहभाग या गुन्ह्यामध्ये निष्पन्न झालेला आहे.
NTV news Marathi, Ahmednagar.